हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हिट स्ट्रोक झाल्यास काय उपाय करावा याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या व्यक्तीला हिट स्ट्रोक झाला असेल त्याला तत्काळ थंड ठिकाणी न्यावे, तसेच त्याला हवा घालावी, थंड पाण्याचा शिडकावा करावा किंवा पाण्याच्या टबमध्ये बसायला सांगावे. सनबर्न. उन्हाळ्यात जर तुम्ही प्रखर उन्हामध्ये फिरत किंवा काम करत असाल तर सावध राहा, कारण या प्रखर उन्हामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज असतात. हे रेज त्वचेवर अतिप्रमाणात पडले तर सनबर्न होऊ शकतो. म्हणजे काय तर त्वचेवर लालसर रंगाचे चट्टे येतात व या चट्ट्यांमध्ये सूज आणि वेदना असतात. याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्वचेच्या कॅन्सरला सनबर्न कारणीभूत ठरू शकते. ताप, थंडी वाजून येणे, मळमळ, उलटी हे लक्षणेही आढळून येतात. सनबर्न होऊ नये म्हणून प्रखर उन्हामध्ये पा जाण्याच्या पंधरा ते तीस मिनिटे आधी चेहरा, हातपाय, पाठ, गळा इत्यादी ठिकाणी सनस्क्रीन लावावी. त्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेजचा दुष्परिणाम टाळता येतो. तसेच गॉगल, टोपी, स्कार्फ, सनकोट, छत्री याचाही वापर करावा.